शिक्षकांचं शिष्टमंडळ हे विधान भवन येथे पोहोचलेलं असून गिरीश महाजन यांच्या दालनामध्ये बैठक सुरू आहे. तसंच हे शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट घेणार आहेत. विविध मागण्या आहेत शिक्षकांच्या, त्यासाठी हे शिष्टमंडळ गिरीश महाजन यांच्या दालनामध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यानंतर ते मुख्यमंत्री devendrafadnavis यांचीही भेट घेणार आहेत. शिक्षकांचे थकलेले पगार सोबतच शिक्षक भरती असे अनेक विषय आहेत. या सर्व विषयांवर तोडगा काढण्यासाठी या सर्व शिक्षकांनी आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि त्यानंतर या शिक्षकांचं शिष्टमंडळ हे विधानभवन परिसरात पोहोचलेलं असून गिरीश महाजन यांच्या दालनात दाखल झालंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, नेमक्या या शिक्षकांच्या कोणकोणत्या मागण्या आहेत आणि गिरीश महाजन यांच्यासोबत किती वेळापासून ही चर्चा सुरू आहे?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर शिक्षकांचं आझाद मैदान येथे आपण बघितलं तर आंदोलन सुरू आहे आणि आपण बघितलं कालपासून शिक्षक हे आझाद मैदान या ठिकाणी आहेत आणि आपण बघितलं तर या ठिकाणी आज सकाळी Sharad Pawar यांनी देखील भेट घेतली. तसंच आपण नंतर कालपासून रोहित पवार हे देखील आपण बघितलं आझाद मैदान येथे शिक्षकांच्या आंदोलन सोबतच बसलेले आहेत आणि त्यांनी जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी शिक्षकांबरोबर असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आपण बघितलं राज्य शासनाने ऑक्टोबर 2024 अधिवेशनात राज्यातील विना अनुदानित शाळांना टप्प्याटप्प्याने अनुदान देण्यासंदर्भात निर्णय घेतलेला होता, पण आपण म्हणजे अद्यापही त्या निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही आहे. तसंच शिक्षकांचे पगार असेल तसंच रिक्त पद असेल त्याबद्दल अद्यापही कोणती चर्चा झालेली नाही आणि त्यामुळे आपण शिक्षक हे आक्रमक झालेले आहेत. त्यांनी आंदोलनाची भूमिकाही घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला शिक्षकांचं शिष्टमंडळ आता विधान भवनामध्ये दाखल झालेले आहे. त्यांनी गिरीश महाजन यांची भेट घेतलेली आहे. गिरीश महाजन यांच्या दालनामध्ये जाऊन त्यांनी गिरीश महाजन यांची भेट घेतली आणि आपण बघितलं तर काल देखील गिरीश महाजन हे शिक्षकांच्या भेटीसाठी आझाद मैदान येथे गेलेले होते आणि तेव्हा त्यांनी शिक्षकांबरोबर बातचीत देखील केलेली होती आणि त्यानंतर ते शिष्टमंडळ विधान भवनामध्ये आलेलं आहे आणि त्यांची आता चर्चाही सुरू आहे गिरीश महाजन सोबत आणि त्यानंतर ते मुख्यमंत्री यांची देखील भेट घेणार आहेत.
ठीक आहे, ठीक आहे
पण आताही आपण म्हणतो 25 मिनिटांसाठी चर्चा सुरू आहे आणि या चर्चेमधून काय तोडगा निघते हे पाहणं गरजेचं आहे.
जी मनोज, तुम्ही असेच जोडले गेले राहा.
जगदीश.
आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.